श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार पाच जुलै दोन हजार चोवीस, ज्येष्ठ दर्श अमावस्या. सूर्याचा पुनर्वसू नक्षत्रामध्ये आज प्रवेश होत आहे. याचं वाहन हत्ती आहे. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या आर्द्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला स्पर्धेलाही सामोरं जावं लागेल. व्यवसायामध्ये स्पर्धकांची संख्या वाढण्याची आज शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. भावंडांशी आणि नातलगांशी आज वादविवाद करू नये. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. शेअर्स कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. आज महत्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक आणि कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला सहाय्य करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. त्यामुळे आज तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी तुमची काही कामं अडकली असतील तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. महत्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहेत. व्यवसायामध्ये आर्थिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज प्रसंग अवधान बाळगून निर्णय घ्यावेत. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यवसायामध्ये नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आज महत्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. आज महत्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्वाच्या व्यावसायिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींनी आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता घ्यावी. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. नवीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणीसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्वपूर्ण आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे महत्वाच्या निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्वपूर्ण दिवस आहे. पूर्वी घेतलेले महत्वाचे निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. त्यामुळे आजचा दिवस हा तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. आजच्या दिवसामध्ये केलेलं नियोजन येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम यश देणारं ठरेल. व्यवसायाच्या दृष्टीने योजनांची आखणी करणं आणि अंमलबजावणी करणं यासारख्या महत्वाच्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं.